आता नाशिकमधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातल्या अजंग वडेल या गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. तर नामपूर मालेगाव रस्त्यावर या ग्रामस्थांनी रास्ता रोको केलाय. 2 दिवसांपूर्वी राहत्या घरातून 8 वर्षीय मुलगी तिथून बेपत्ता झाली होती आणि काल या मुलीचा मृतदेह गावा शेजारच्या मोसम नदी पात्रालगत एका शेतकऱ्याच्या विहिरीत आढळून आलाय आणि जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत रास्ता रोको मागे घेणार नाही अशी भूमिका आता ग्रामस्थांनी घेतली आहे. रास्ता रोकोमुळे मात्र मार्गावरची वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो किती मोठ्या संख्येने हे गावकरी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि या मुलीच्या मारेकऱ्याला जोपर्यंत पकडत नाही, जोपर्यंत तो सापडत नाही तोपर्यंत आपण या रस्त्यावरून मागे हटणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. तर 8 वर्षीय बेपत्ता मुलीचा मृत्यू झालेला आहे. कालच या संदर्भातली तक्रार प्राप्त झालेली होती. नामपूर मालेगाव रस्त्यावर या पार्श्वभूमीवर या ग्रामस्थांनी रास्ता रोको केलाय.